होय, बरं आहे की. हम्म. गाडी नवीन घेतली आता रिक्षा. बैल बैल नाही का व्हिडिओ युट्यूबला? व्हिडिओ शेअर केला युट्यूबला? नाही, पुन्हा इंस्टावर बी टाकला व्हिडिओ सुरुवातीला. ते काय साहेब, हा ते लाईव्ह चालायचं युट्यूबला. हम्म. मी काय कुठलं नाही, आपलं स्वयंपाक करत करत चाललंय थोडं थोडं आपलं काय तरी बघत चाललंय प्रयत्न आपला करतोय आपण. हम्म. आपलं काय कुठलं तरी आपलं चार पैसे कमवायचं. हम्म.
हे बघा, खूप छान अशी.
वेगळा
आज सगळ्यांसाठी मी भगर बनवते. आणि आमच्या इकडे मनी म्या बसली कशी बघा. म्याव.
दिवाळी तुला ये म्हणत होतो ह्यो.
म्याव.
दिवाळीला ये म्हणत तुला मी.
इकडं बघ.
हा, मग मी चालू 2 दिवस इकडे. आधी येतो.
ह्याला काय झालंय?
आधी यायचं. आधी बारक्याने येत असतं. हम्म. दिली बसते शेंगाचं गोळ.
रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरी दादा बोला.
येतो म्हणजे.
झाले का फराळीचं करायचं?
माझं शाळेत जायचं. हम्म. पप्पाचा नंबर गेला मला. हॅलो, पप्पाचा नंबर गेलाय माझ्या मोबाईलमधनं.
काय म्हणते ती ना?
हम्म.
काय म्हणते ती ना?
हा.
काय म्हणते? मला बोलायचंय का तिला?
मोबाईल नाही होय. का?
बोला की दादा.
मला कॉन्टॅक्ट तुमचं कसं आहे?
पंढरपूरला आले नाहीत का?
तुमचं कॉन्टॅक्ट कसं करता हो तुम्ही?
हा.
या साबुदाणा खिचडी.
म्हणलं फोन म्हणजे असं म्हणजे केला बाकी नंबर तिकडे जाते मग फोन केला.
बर बर. आता आम्ही हो, आम्हाला पण आता करायचंय नाही फराळीचं.
म्हणलं नंबर बिंबर काय झालं काय माहित, माझा नंबर गेला तर फोन
आम्ही बघा ही भगर बनवली, शाबू नाही खात आम्ही.
म्हणून तुला तेच नाही, काय झालं, माझा मोबाईल
भगर बनवली.
काय केला तुझ्या आणि मोबाईल मी घेतला, त्यामुळे मोबाईल सगळं कन्वर्ट केल्यामुळे इकडे तिकडे नंबर गेला सगळं म्हणून.
आई बाबा आलेत होय काय? बर, भरपूर गर्दी आहो.
आणि मग त्याचा मोबाईल सेट मारल्यामुळे ते सगळं कॉन्टॅक्ट गेलं माझ्या माझा.
गर्दी भरपूर आहे.
काय झालं त्याचं ते व्हिडिओ काढायसाठी ते त्याचा कॅमेरा चांगला ना त्या मोबाईलचा, माझ्या मोबाईलचा. तिथून मी माझा मोबाईल घेतला आणि तुझा घेतला साधा माझा. तिच्यामुळं.
आज काय सगळ्यांची एकादशीच असेल मग.
हा. तू सांगितलं का फोन आता मग त्या काकाचं?
ए आण अक्षता, चल.
हम्म.
अक्षता आण ना. आण आण, बास आण, नको पाला काढायला, राहू दे. नको नको, आण.
हम्म.
आण, उशीर झालाय.
तो काय चालू नाही का तिच्या अजून? ड्रिंक चालू नाही अजून दुपारी? होय. ड्रिंक केल्यावर नाही बोलतात.